जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील आनंदा मोकाटे हे नागरिकांच्या वर्तवणुकीला योग्य दिशा देण्याचं व सल्ला देण्याचं काम करतात. तसेच ते समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असतात. शिवप्रताप दिनाचं औचित्य साधून त्यांनी पंचगंगा नदी घाटावर देवी देवतांचे फोटो, निर्माल्य, तुटलेल्या मूर्त्या या उघड्यांवर पडलेल्या असतात. जनावरांना व भाविकांना त्याच्या काचा लागतात. यातून कोणाला दुखापत होऊ नये यासाठी स्वतः तेथील सर्व मूर्त्या, फोटो गोळा करून योग्य त्या ठिकाणी विल्हेवाट लावली व हे असे कृत्य पुन्हा होऊ नये यासाठी नागरिकांना कळकळीची विनंती केली. सत्यमुख प्रतिनिधी सचिन संपतराव इंगवले, कबनूर, हातकणंगले.
जय शिवराय, जय शंभूराजे. काल शिवप्रताप जयंती औचित्य साधून नदी घाटा परिसरातील जवळजवळ एवढी रिक्षा भरूनच प्रतिमा गोळा करून आणलो होतो. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की काल फक्त एक दिवस झाला नसेल तेवढंच आज दुसरा दिवस परत या रिक्षा भरून आता प्रतिमा घेऊन आलो मी. आमच्या हिंदू धर्माच्या सर्व लोकांना कळकळीची विनंती आहे की तुम्हाला जर घरात लावायची इच्छा होत असेल, लावायचं तुम्हाला जर अडचण होत असेल, कृपा करून तुम्ही इथनं पुढं हिंदू धर्म देवाच्या कुठल्याही प्रतिमा आणू नकासा आणि आपली देवाची विटंबना करू नका, एवढं तुम्हाला कळकळीची विनंती आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.
आपला सत्यमुख लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.